नमस्कार रसिक श्रोते हो, मी शब्दसखी सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा माझ्या Shabdsakhi Gitanjali Shimpi या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. आणि आज घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर अशी कविता, जिचं शीर्षक आहे नदीचे गाणे. या कवितेचे कवी आहेत वि म कुलकर्णी. आणि या कवितेमध्ये नदी ही सगळ्यांना काही ना काही देत असते, ती कोणताही भेदभाव करत नाही. अनेक अडचणींना पार करत ती सदैव वाहत राहते. किती संकट येवो, काही येवो, पण ती तिचा प्रवास हा अव्याहतपणे करत असते. प्रत्येकाला ती काही ना काही देत असते. हे तिचं परोपकाराचं जे व्रत आहे ती अखंडपणे चालवत असते. असंच काहीसं वर्णन केलेली ही सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे नदीचे गाणे. तर मी सादर करणार आहे. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते. मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. वसली गावे तीरावरती, कुठे लव्हाळी खेळत बसती, कुठे आम्रतरु माझ्यावरती शीतल फुली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेती. गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची मी सर्वांची, बांधुनी मज नेणाऱ्यांची. जेथे जाईन तेथे फुलविन बाग मनोहर आनंदाची, बाग मनोहर आनंदाची. धन्यवाद.